फोटो कायच्या काही.
जसे निघले तसे ना, बिना एडिटचे. एडिट केली की नाही.
चालली का?
मजा आली का? इले घे ना, इले इले दे ना.
घे.
इशूल दे ना.
विष्णू एकदा तोंडात घातलं ना.
सगळे घरचेच मंडळी आहेत रे सारे.
हा.
तर मित्रांनो, जय भीम, जय संविधान सगळ्यांना. तर हा ब्लॉग हा असा आहे की आज माझ्या मिसेसचा बड्डे होता. तर आम्ही बड्डेच्या म्हणजे खुशीमध्ये की आम्ही काही हॉटेलमध्ये इकडे तिकडे यावर्षी बड्डे बनवला नाही, की यावर्षी असं वाटलं की हॉस्पिटलमध्ये जाऊन काही केळं गिळं काही वाटावं. तर हे आम्ही हॉस्पिटलमध्ये आलेलो आहोत, अकोल्यामध्ये मेन हॉस्पिटलमध्ये.
Happy birthday.
हो रे, हो रे, हो रे, हो रे. बापा पुट्टे हो, आता 18 तारीखले मला आहे बड्डे. आता हे सेम प्रोसिजर आम्ही 18 तारीखले करणार आहोत. 18 तारीखले बी आम्ही केळं आणि केक वाटणार आहोत. आणि एवढं चांगलं वाटते, एवढं चांगलं वाटते की तुम्हाला काय सांगा. गरीबाला दान धर्म करणं एवढं आम्हाला म्हणजे मला एवढी खुशी वाटे की त्यात लोकांच्या चेहऱ्याचे हावभाव पाहून. आणि आता ब्लॉगमध्ये तुम्ही बी पहा नक्की की अशी आनंद वाटते. बरोबर काढून राहिले ना?
हो.
आणि खरं असं बड्डे असला ना, तर आता आता तर आम्हाला समजलं की बा आता पार्टी फार्टी काही करायची नाही. असं बड्डे असलं की सारखं मेन हॉस्पिटलमध्ये जायचं, आपल्या परीनं, आपल्या ज्या परीनं जसं होईल तसं दान धर्म करायचं. एवढं चांगलं वाटलं आम्हाला की खूपच चांगलं वाटलं. आणि हे सगळे आमचे कार्यक्रम रचवणारे आमचे मेन पवन भाऊ आमचे मित्र आहेत. हे सगळा त्यांचं प्लॅन आहे, हे असं करा तसं करा, त्यांचा लय मोठा सहकार आहे याच्यात. पवन भाऊ, लयच गमलं हो, तुम्ही अशी आयडिया दिली आम्हाला. आता माझ्या बड्डेले बी मी असंच करणार आहे. तुमचं खूप खूप धन्यवाद, आम्हाला अशी सल्ला दिली तुम्ही आम्हाला. आता 18 तारीखले बी मी सेम प्रोसिजर अशीच करणार आहो. केळं घेणार आहो, केक घेणार आहो आणि वाटायला जाणार आहो मेन हॉस्पिटलमध्ये. धन्यवाद पवन भाऊ तुमचं.
घ्या हो दादा, ओ दादा, केळं घ्या. ते तिकडून येते, येतात त्यांना. इकडून ये, इकडून ये. बड्डे आहे, बड्डे गड्या.
हॅपी बर्थडे कोणाचा आहे?
वा, त्याच्या मम्मीचा बड्डे आहे, मम्मीचा बड्डे आहे. हा, दे अंकलले केक दे रे बेटा. इकडून ये ना जानू, तुझा हात नाही पुरत तर या दरवाजाहून घे ना.
काय पेशंट नाही तुम्हाला?
दे, दे त्यांले दे, डबल दे बेटा. दे केक दे. ओ काका, केळं घ्या, केक खा.
शुभेच्छा.
घ्या, घ्या केळं. त्या आजीले केक दे न केळं दे. ते मांग. घ्या मावशी, केक खा. केक आणि केळं घ्या. घ्या ना, घ्या ना दादा, घ्या ना केक. केक खा ना. बड्डे आहे, बड्डे. दे, दे मावशीला केक दे. हे तू इकडून दे बेटा. केक दे तो केक. केक. रोडावर रोड क्रॉस नको करू हा, इकडून येताना दिले आणले. ते आधीच थांब, आधीच थांब. केक दे, केक खायणार बा. दे या अंकलले केळं दे. घे इकडे घे गाडी.
एकच दे बा, एकच दे, एकच.
अरे केक खाय ना, केक.
अरे राम, मी तंबाखू खाल्ला सध्या.
थूक?
नाही रे दा.
म्हणजे तंबाखू एवढा इम्पॉर्टंट आहे की नाही? दे दे अंकलले दे. केक असेल तर केक दे बेटा, केक दे. दे केक, केक दे. घ्या दादा, केक खा ना. ओ दादा, घ्या केक घ्या. केक घ्या का रे? दे केक दे. लो का चाचा, दे या काकाला दोन दोन केळं दे, दोन दोन दे, दे, ले, दोन दोन केळं द्या. केक देऊन दे, केक, केक देऊन दे, केक. त्या काकाले देऊन दे केक. केक आहे चाचा, केक आहे, बर्थडे आहे तो. घे दादा, घे. दे, दे, केळ दे. दे, दे केळ, डबल डबल देऊन दे.
केक देऊन देतो, देऊन दे पूर्ण, देऊन दे पूर्ण, तो प्लेट देऊन दे पूर्ण, देऊन दे. अरे ते ते जाऊ दे, ठीक आहे, उनको ले. नाही नाही नाही, राहू द्या, घ्या आता जे नाही नाही नाही. केक केळ खा. केक संपला वाटते.
केक केळं आहे का अजून?
हा, केळं दे रे बेटा, दे केळं दे अजून दे, दोन दोन दे. हाय हाय, घ्या ना, घ्या ना. केक संपला, केक होता संपला केक. केळं आहेत ताई, केक होता संपला आता. केक होता, बड्डे होता तर केक आणला होता, तो संपला केक आता. हां, केळं आहेत, दे दे अजून दे, केळं दे. घ्या फटाफट, दोन दोन देऊन द्या. रोड क्रॉस नाही करायचा बेटा, रोड क्रॉस नाही करायचं. ते दे ते त्यांले. दोन दोन देऊन दे बेटा. बेटा, ते वेदू कसा घेऊन राहिला जानू, तुला घेता नाही येत का? तो लहान असून तुझ्या बरोबर पाय बरं कसा घेते, किती हुशार आहे तो. केळ उचल रे बेटा, तो खाली पडला. ते त्यांले दे, तो त्यांले आवाज दे, त्यांले आवाज दे, आवाज. रोड क्रॉस नको करू, दे केळ. हाती फणी घे ना बेटा जानू. दे रे आबाजीले. बरं बरं, आहेत ना, आहेत ना, घ्या ना. दे रे बेटा, केळं दे रे जानू, दे त्यांले. हा, घ्या ना, घ्या ना, काही वांधा नाही.
परिवार आहे बाबा.
अरे घ्या, काही वांधा नाही, घ्या. बस.
बस बस, धन्यवाद.
अरे काही धन्यवाद. चला घ्या, अजून घ्या. बरं, फटाफट वाटते तो. दे ना, चांगला आहे ना तो.
बघ आता घेऊन येते एक खट्ट्या धडा धडा. घ्या केळं घ्या. दे दोन दोन दे. दुसरा दे बेटा, दुसरा दे. हा, काय झालं? हां, आहेत आहेत आहेत. दे बेटा, दोन दोन दे. एक दे बेटा, अंकलले दे एक. आणि जे काळे असतील ना ते गाडीतच राहू दे, आपण गायले देऊन देऊ मग. पाहिलं, खाली नको पडू देऊ, राहू दे. खाली पडला तर, खाली पडला तर राहू दे खाली. इकडे टाकून दे तू इकडे, खालचा नको देऊ, खालचे नको देऊ. दे जानू, दे ना, काढ ना. किती राहिले रे? घ्या चांगले चांगले, बाकी ते गायले टाकून देऊ आपण मग, काळे असतील ते. दे अंकलले दे. किती राहिले? चांगले चांगले काढा नाही ते जानू होती बसल्या बसल्या तुला असं काढता नाही रे. हे खराब खराब इकडे दे टाकून. हा, दे ना मग इकडे फेकून दे, इकडे यादी दे फेकून बेटा. चांगले चांगले दे.